नमस्कार शिक्षक मित्रमैत्रिणींनो, मी नयन स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहूयात UDISE पोर्टलवर इयत्ता पहिली किंवा त्या आधीच्या वर्गांमध्ये, जसं बालवाडी, बालवाटिका वगैरे या वर्गांमध्ये विद्यार्थ्यांची नवीन एंट्री 2025मध्ये कशी करावी. चला सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम आपलं ब्राउझर ओपन करूयात. वरती ॲड्रेस बारमध्ये आपल्या स्टुडंट डाटाबेस मॉड्यूलची वेबसाईट अर्थात sdms.udiseplus.gov.in enter hit करूयात. खाली स्क्रोल करून आपलं राज्य निवडायचं आहे महाराष्ट्र आणि गो या बटनावर एक क्लिक करायची आहे. आपला UDISE code आणि पासवर्ड एंटर करून कॅप्चा कोड फिल करायचा आहे. आणि लॉग इन या बटनावर एक क्लिक करायची आहे. अकॅडमिक इयर 2025-26 यावर क्लिक, इथे क्लोज. समोर जो डॅशबोर्ड येत आहे त्या डॅशबोर्डचा जो ड्रॉपडाऊन ॲरो इयत्ता पहिलीच्या समोरचा जो हा ॲरो दिसत आहे या ॲरोवर क्लिक करूयात आणि आपल्याला ज्या तुकडीमध्ये इयत्ता पहिलीच्या ज्या तुकडीमध्ये विद्यार्थी ॲड करायचा आहे त्याच्या ॲड स्टुडंट यावर एक क्लिक करूयात. मित्रांनो, यावर्षी ॲड स्टुडंट करताना आपल्याला चेक आधार नंबर अवेलेबिलिटी हे एक नवीन ऑप्शन पाहायला मिळते. यामध्ये आपण त्या विद्यार्थ्याचा आधार नंबर टाकून जेव्हा गो करतो तेव्हा हा विद्यार्थी इतर कोणत्या शाळेमध्ये आहे का याबद्दलची आपल्याला माहिती मिळते. जर तो इतर शाळांमध्ये असेल तर त्याला आपल्याला ॲड न करता इम्पोर्ट करता येईल. अशा पद्धतीने डुप्लिकेट विद्यार्थी UDISE पोर्टलवर ॲड होणार नाहीत आणि सगळा फॉर्म भरून झाल्यावर नंतर आपल्याला जेव्हा ते यायचं की हा विद्यार्थी या शाळेत आहे असंही आपल्याला होणार नाही. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला चेक करायचं असेल तर या बॉक्सवर क्लिक करायचं. चेकच्या समोरचा जो चेकबॉक्स आहे या चेकबॉक्सवर राईट केल्यानंतर त्या विद्यार्थ्याचा आधार नंबर आपल्याला तिथे भरायचा आहे.
आणि गो या बटनावर एक क्लिक करायचं आहे. The Aadhaar number is not mapped to any student असा ऑप्शन आपल्याला पाहायला मिळते आहे. असा त्याचा रिप्लाय आपल्याला येतो आहे की हा विद्यार्थी इतर कोणत्याही शाळेमध्ये नाही आहे, त्यामुळे आपण या विद्यार्थ्याची माहिती इथे भरू शकतो. ओकेवर क्लिक करूयात आणि आता या विद्यार्थ्याची ही जनरल प्रोफाईल आपल्याला पूर्ण भरायची आहे. यामध्ये विद्यार्थ्याचं नाव, त्याचा जेंडर अर्थात मेल फिमेल, त्याची जन्मतारीख, विद्यार्थ्याचा स्टुडंट स्टेट कोड हा ऑप्शनल आहे. सरलचा आपण इथं ID टाकू शकतो जो अजून आपल्याला जनरेट झालेला नाही आहे, त्यामुळं ही फील्ड ब्लँक सोडली तरी चालेल. विद्यार्थ्याच्या आईचं नाव इथे टाकावं लागेल, वडिलांचं नाव टाकावं लागेल, गार्डियन्स नेम, पालकाचे नाव, विद्यार्थ्याचा आधार नंबर आणि आधारवर जसं नाव आहे तसं नाव आपल्याला इथे टाईप करायचं आहे. शक्यतो आधारवरील नाव आणि हे नाव सेम ठेवा, जेणेकरून आपल्याला त्याचा अपार ID बनवताना अडचणी येणार नाहीत. ॲडमिशन डेट इथं मेन्शन करायची आहे, मोबाईल नंबर इथे मेन्शन करायचा आहे. जर अल्टरनेट मोबाईल नंबर असेल तर तोही इथे मेन्शन करून शेवटी विद्यार्थी CWSN अर्थात दिव्यांग आहे की नाही त्याबद्दलचं येस ऑर नो करून सेव्ह या बटनावर क्लिक करायचे आहे. चला सुरू करूयात. सर्वप्रथम विद्यार्थ्याचं नाव टाईप केल्यानंतर जर शेवटी आपलं आडनाव टाईप झाल्यानंतर इथे स्पेस हा द्यायचा नाही आहे, फक्त नाव ठेवायचं आहे, त्याच्या पुढे स्पेस एक्स्ट्रा ॲड करायचा नाही. जर आपण स्पेस ॲड करतोय तर ते रेड होतं आहे. जेंडर निवडूयात, त्याची जन्मतारीख निवडू टाईप करूयात, आईचं नाव, वडिलांचं नाव, पालकाचे नाव नाही टाकले तरी चालेल. आधार नंबर त्या विद्यार्थ्याचा इथे टाईप करायचा आहे.
आणि आधारवर जे नाव आहे, जसं आपण वरती पण तेच नाव घेतलं आहे, तर हे नाव आपण इथे कंट्रोल सीनी कॉपी आणि आधारच्या फील्डमध्ये कंट्रोल व्ही करून आपण पेस्ट करू शकता. तरी त्याची ॲडमिशन डेट इथे टाईप करायची आहे. अल्टरनेट मोबाईल नंबर आणि मोबाईल नंबर यापैकी कोणताही एक टाकला तरी चालेल. अल्टरनेट मोबाईल नंबर टाकायची गरज नाही आहे. CWSN आहे का? नाही. आणि याला सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यावर आपल्या हेडमास्टरांच्या नावासह एक आपल्याला ऑथेंटिकेशन येतं आहे की या विद्यार्थ्याला मी ॲड करत आहे. I agree. आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की त्याचा वर्ग हा आहे. विद्यार्थ्याचं नाव अशा पद्धतीने टाईप होतं आहे, वडिलांचं नाव, आईचं नाव आणि जन्मतारीख. हे सगळे चेकबॉक्सवर एक एक चेक करून घ्यायचं आहे की हे बरोबर आहे. आणि शेवटी कन्फर्म या बटनावर एक क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने नोटिफिकेशन समोर आलं आहे की the student has been initialized or saved successfully. त्या विद्यार्थ्याचं नाव इथे पाहायला मिळतं आहे, त्याचा क्लास आणि तुकडी बघायला मिळते आहे आणि तीन ऑप्शन मिळत आहेत. तीन ऑप्शनमध्ये add new student, go to new entry list आणि फिल जनरल प्रोफाईल. जर आपल्याला या विद्यार्थ्याची पूर्ण माहिती भरायची असेल तर फिल जनरल प्रोफाईल करू शकता किंवा लगेच दुसऱ्या विद्यार्थ्याचं एवढं समोरचं भरायचं असेल तर ॲड न्यू स्टुडंट वापरू शकता. आणि कोणते कोणते विद्यार्थी आपले भरले गेले आहेत ते पाहण्यासाठी गो टू न्यू एंट्री लिस्टवर आपण क्लिक करू शकतो. तर अशा पद्धतीने त्या विद्यार्थ्याची सगळी माहिती आपल्याला पाहायला मिळेल आणि त्याचं GP, EP, FP भरून शेवटी विद्यार्थी कंप्लीट डाटासुद्धा आपल्याला एवढे हे 4 पेजेस त्याचे पूर्ण करायचे आहेत. तर हा होता एक शॉर्ट व्हिडिओ UDISE 2025मध्ये इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना नवीन एंट्री कशी करायची त्याबद्दल. मित्रांनो, माझं एक वॉटसॲप ग्रुप आहे ज्यामध्ये आपण अशा टेक्निकल बाबींबद्दल चर्चा करत असतो. ग्रुप जॉईन करा, नक्की फायदा होईल. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.